Hello everyone, welcome to Eco Wisdom by Dr. Aditi. तर आजचा विषय आहे भांडवलशाही आणि समाजवाद. आपण सुरू करूया भांडवलशाही म्हणजेच कॅपिटलिझमपासून. भांडवलशाही ही एक अशी व्यवस्था आहे ज्यामध्ये अर्थव्यवस्थेमधले महत्त्वाचे व्यवसाय किंवा महत्त्वाचे बिझनेस एंटरप्राइजेस किंवा रिसोर्सेस, ज्याला आपण संसाधनं असं म्हणतो, हे सगळं खाजगी मालमत्तेचं आपल्याला बघायला मिळतं. आता भांडवलशाही अर्थव्यवस्थेची काही चार प्रमुख वैशिष्ट्यसुद्धा आहेत, ती आपण एक एक करून बघून घेऊया. पहिलं वैशिष्ट्य म्हणजे खाजगी मालकी. आत्ताच सांगितल्याप्रमाणे सर्व महत्त्वाच्या उत्पादनविषयक घटकांवरती खाजगी मालमत्ता आपल्याला दिसून येते, म्हणजे सरकारचा कमीत कमी यामध्ये हस्तक्षेप आपल्याला दिसून येतो. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे मुक्त बाजार. आता मुक्त बाजार म्हणजे काय, ज्याला आपण फ्री मार्केट म्हणतो, तो मुक्त बाजार म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये जेव्हा किंमत किंवा उत्पादन प्रोडक्शन ठरवायचं असतं तर ते सरकारच्या निर्णयाप्रमाणे न ठरता डिमांड आणि सप्लाय म्हणजे मागणी आणि पुरवठा यांच्या पद्धतीने किंवा ह्यांच्या इंटरॅक्शनप्रमाणे ठरवलं जातं. यानंतर नफ्याचा हेतू. नफ्याचा हेतू म्हणजे प्रॉफिट मॅक्सिमायझेशन मोटिव्ह, म्हणजे भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये जास्तीत जास्त नफा मिळवण्यासाठी किंवा प्रॉफिट्स मिळवण्यासाठी प्रयत्न केला जातो आणि त्यासाठी इनोव्हेशन किंवा नवनिर्मिती याची मदत घेतली जाते, जेणेकरून आपलं जे प्रोडक्ट आहे किंवा आपण जे काही उत्पादन करणार आहोत ते काहीतरी वेगळं आणि वैशिष्ट्यपूर्ण असेल आणि त्यामुळे आपल्याला अधिकाधिक नफा मिळवता येईल. चौथं आणि शेवटचं वैशिष्ट्य जे आपण आज बघणार आहोत ते म्हणजे स्पर्धा. आता नॅचरली जितका तुम्हाला जास्तीत जास्त नफा मिळवायचा आहे तर तो मिळवण्यासाठी स्पर्धासुद्धा तितकी जीवघेणी किंवा ज्याला आपण कटथ्रोट कॉम्पिटिशन असं म्हणतो ती स्पर्धा आपल्याला भांडवलशाहीमध्ये बघायला मिळते, जेणेकरून अधिकाधिक कन्झ्युमर्स किंवा अधिकाधिक ग्राहक मिळवायचे आहेत किंवा बाजारपेठेमधला अधिकाधिक हिस्सा मिळवायचा आहे, त्याच्यावर मालकी मिळवायची आहे, तर जास्तीत जास्त जीवघेणी किंवा कठोर स्पर्धा आपल्याला या भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये बघायला मिळत असते. तर अशा पद्धतीने आपण भांडवलशाही बघितली. आता आपण पुढच्या प्रकाराकडे जाऊया, तो म्हणजे समाजवाद. समाजवाद किंवा सोशालिझम ज्याला आपण म्हणतो ती एक अशी पद्धत आहे किंवा एक अशी व्यवस्था आहे ज्यामध्ये अर्थव्यवस्थेमधली महत्त्वाची संसाधनं किंवा रिसोर्सेस आणि अनेक महत्त्वाचे निवडक असे उद्योगधंदे, ज्याला की इंडस्ट्रीज आपण म्हणतो, ते मुख्यत्वे सरकारच्या आधिपत्याखाली किंवा सरकारच्या नियंत्रणाखाली काम करत असतात. आता आपण जशी भांडवलशाहीची काही वैशिष्ट्ये बघितली तशीच आपण समाजवादाची वैशिष्ट्येसुद्धा बघूया. पहिलं वैशिष्ट्य म्हणजे सार्वजनिक मालकी.
तर आत्ताच बघितल्याप्रमाणे अर्थव्यवस्थेमधले जे काही महत्त्वाचे उद्योगधंदे असतील, व्यापार व्यवसाय असतील, महत्त्वाचे संसाधनं, रिसोर्सेस असतील, ते सगळे समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये आपल्याला गव्हर्नमेंटच्या अंडर आपल्याला बघायला मिळतात. म्हणजेच आपल्याला लक्षात येईल की सार्वजनिक मालकी, याला आपण गव्हर्नमेंट ओनरशिप जे म्हणतो, ते समाजवादाचं एक मुख्य लक्षण आपल्याकडे बघायला मिळतं. दुसरं म्हणजे नियंत्रित बाजार, ज्याला आपण रेग्युलेटेड मार्केट असं म्हणत असतो. आता भांडवलशाहीमध्ये मागणी आणि पुरवठा याप्रमाणे उत्पादन आणि किंमत ठरत होती, परंतु समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादन आणि किती किंमत असेल त्या उत्पादनाची हे पूर्णतः सरकारच्या सगळ्या निर्णयाप्रमाणे ठरवलं जातं. तिसरं म्हणजे समाज कल्याण, ज्याला आपण सोशल वेलफेअर असं म्हणतो. आता अर्थव्यवस्थेमध्ये जर काही आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आपल्याला माहिती असतील किंवा अनेक असे घटक जे बघायला मिळतात, तर ते तसेच मागे न पडता किंवा ते अनेक बेसिक ॲमेनिटीज किंवा आपल्या ज्या सर्व सोयीसुविधा असतात त्याच्यापासून वंचित न राहता त्यांनाही त्या सोयीसुविधा मिळाव्यात म्हणून सरकार काहीतरी प्रयत्न करतं आणि त्यांच्या सामाजिक कल्याणासाठी सरकार अनेक योजना राबवतं. तर हे सगळं सामाजिक कल्याण या रूपामध्ये समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये आपल्याला बघायला मिळतं. आता चौथं आणि शेवटचं वैशिष्ट्य ते म्हणजे संपत्तीचं पुनर्वितरण किंवा ज्याला वेल्थ रिडिस्ट्रीब्युशन असं आपण म्हणतो. आता याचा अर्थ काय, तर समाजामध्ये जनरली आपल्याला बघायला मिळतं की दोन घटक असतात. एक म्हणजे अत्यंत श्रीमंत असा एक वर्ग असतो आणि दुसरा म्हणजे आर्थिकदृष्ट्या अत्यंत मागासलेला. तर श्रीमंतांकडनं किंवा ज्यांची आर्थिक स्थिती चांगली आहे अशांकडनं कर, वेगवेगळे कर किंवा टॅक्सेस यांच्या रूपामध्ये गव्हर्नमेंट पैसा बाहेर काढतो, अर्थव्यवस्थेमध्ये घेतो आणि तो पैसा गव्हर्नमेंट वेगवेगळ्या अनुदानांच्या रूपाने किंवा वेगवेगळ्या सरकारी कार्यक्रमांद्वारे, योजनांद्वारे अशा आर्थिक दृष्ट्या जे काही मागासलेले घटक आहेत त्यांच्यापर्यंत तो पैसा पोचवतो. यालाच आपण संपत्तीचं पुनर्वितरण किंवा वेल्थ डिस्ट्रीब्युशन असं म्हणतो, जेणेकरून समाजामधली जी दरी आहे, अर्थव्यवस्थेमधल्या दोन घटकांमध्ये जो फरक आहे, तफावत आहे, ती आपल्याला कमी होताना दिसते. तर ही होती समाजवादाची संकल्पना. आता याच्यानंतर अजून एक तिसरा प्रकार आढळून येतो, तो म्हणजे मिश्र अर्थव्यवस्था. आता मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय, तर ही एक अशी व्यवस्था आहे ज्याच्यामध्ये भांडवलशाही आणि समाजवाद हे दोघंही एकत्रितपणे एकाच वेळेला आपल्याला दिसून येतात. उदाहरणार्थ भारताचंच उदाहरण आपण घेऊ शकतो, भारतीय अर्थव्यवस्थेचं उदाहरण घेऊ शकतो, जिथे काही विशिष्ट क्षेत्र जसं की संरक्षण असेल, डिफेन्स सेक्टर, जो पूर्णपणे आपल्या सरकारच्या, आपल्या गव्हर्नमेंटच्या आधिपत्याखाली येतो. त्या बाबतीतले सगळे निर्णय हे सगळं गव्हर्नमेंट ठरवतं. मात्र आपल्याकडे इतर अशी अनेक क्षेत्र आहेत ज्यामध्ये आपण प्रायव्हेटायझेशन किंवा खाजगीकरण स्वीकारलेलं आहे आणि तिथे पूर्णपणे भांडवलशाही पद्धतीने कामकाज चालतं. याचाच अर्थ मिश्र अर्थव्यवस्था जी भारतामध्ये आपण स्वीकारलेली आहे ती, याचं कारणच हे आहे की आपल्या अर्थव्यवस्थेमधलं जे काही फरक आहे विविध घटकांमध्ये किंवा जी तफावत आहे ती कमी व्हावी आणि सगळ्यांना एक चांगलं असं आयुष्य आणि चांगली अशी एक जीवनपद्धती अवलंबता यावी. तर मित्रांनो, मला खात्री आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला कन्सेप्ट समजून घेण्यासाठी आणि परीक्षेच्या तयारीसाठी नक्की उपयोगी पडला असेल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच अनेक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.